अलीकडेच धडगाव नगरपंचायत कर दरवाढ करून अ, सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी मुरदंड तर दिलेलाच आहे. मागच्या अनेक वर्षापासून डम्पिंग ग्राउंडचा प्रश्नसुद्धा त्यांना मार्गी लागलेला नाही आहे. तशातच अ, धडगाव तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या उमराणी चौफुल्लीवरती, उमराणी रोड चौफुल्लीला अ, सदर कचरा टाकण्यात आलेला आहे. अ, अनेक दिवसापासून या ठिकाणी कचरा पडलेला आहे. अ, सदर कचऱ्यामुळे परिसरातील दुर्गंधीसुद्धा पसरलेली आहे. अ, ट्रॅफिकचा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण अ, झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अनेक वेळा पत्रव्यवहार करून अ, संबंधित जी समस्या आहे त्यांना निदर्शनात देखील आणून देण्यात आली होती, परंतु सदर स्थिती जैसे ती आहे. तर अ, मागील अ, म्हणजे पुढील काही तासात जर हा कचरा उचलण्यात आला नाही तर मनसेकडून सदर कचरा हा उचलून नगरपंचायतच्या प्रवेशद्वारावर टाकण्यात येईल.
बघा, नाही आजचा नाही, मागच्या वर्षापासून.